नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज 28 तारीख आहे. काल आपल्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि कालच्या विशेष दिवसामध्ये आम्ही गणपती बाप्पाला घरी आणल्यानंतर आम्ही गेलो होतो गाडीची डिलिव्हरी घ्यायला. तर तुम्हाला आता पूर्ण व्हिडिओ दाखवतो, बाप्पा विराजमान झाल्यापासून तर आपण गाडीची डिलिव्हरी घेतल्यापर्यंत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, बाप्पाला आणण्यासाठी शिवन्या, शिवम, मी आणि आमचे मोठे बंधू आम्ही असे चौघजण गेलो होतो बाप्पाला घरी आणायला. तर ते बाप्पा आमच्या गावातील ढाकोळ यांच्या घरी, विठ्ठल ढाकोळ महाराज यांच्या घरी ठेवलेले होते. तर त्यांना आमच्या बंधूंनी आता उचलून घेऊन आम्ही निघालेलो आहे घराच्या दिशेने आणि घर आमचं जवळच आहे त्यांच्या घरापासून. तर आता आम्ही चालत चाललेलो आहे. तर शिवन्या आणि शिवम राहिले होते मागं. बाप्पाला आम्ही आता घरात घेऊन गेलेलो आहे. तर बाप्पाची पहिले आम्ही पूजा केली.
रात्री आलो.
रात्री कशी चालायला?
रात्री लेट आलो ना, 9 वाजले, 9:30 वाजले.
मला नाही काय म्हटलं मी?
बापनाने केल्याशिवाय.
आरती नाही का दादाचं हे करतो ना
ओके.
तिकडे मग दोरी लावायची.
ती पोळच काढायला पाहिजे नव्हता का?
आता पकडा का मी सोडतो.
म्हणून तुम्ही कट क्रॉप करा तू.
मला सांगितलं बटन दाबा, मी आपलं ठेवलं. चालूच आहे ना?
व्हिडिओ चालू आहे.
चालू चालू.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
आता नाही बोलायचं, जाताना बोलायचं, आता नाही. धर ग.
सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे ललित मुकुट शोभतो बरा, रुंझुन तेने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दादा, कुठं चाललोय आपण? कुठं चाललोय?
शोरूमला.
शोरूमला चाललोय ना?
शोरूमला.
गाडी आणायला. शिवन्या, कुठं चाललोय आपण?
शोरूमला.
कशासाठी?
गाडी आणे.
कोणती गाडी?
नवीन.
नवीन गाडी ना? चला तरी आता आपण चाललोय गाडी घ्यायला आणि गाडी आपली वाट बघतीये सकाळपासून. लवकर लवकर बोलावलं होतं आपल्याला. तर आपण चला तर चला.
बघायला चाललो.
हा.
गधा.
गदा बघा, एक गदा आहे ना गाडीत.
आपले ए दादा, थांब रे जरा. दादा, आपले गणपती बाप्पा बसून चालू ना आपण, आहे ना?
बोल ना.
गणपती बाप्पा आपले बसलेले आहेत घरी आणि त्या शुभ मुहूर्तावर आपण आज गाडीची डिलिव्हरी भेटते, तर आपण गाडी घ्यायला चाललेलो आहे. तर गाडी आपली वाट बघते सकाळपासून चालत, तर आपण जाणार आहे आता शोरूमला, डायरेक्ट भेटूया. आणि आम्ही आता निघालोय सोबत.
बघ काय म्हणतो तो, त्याला जायचं होतं पप्पांकडं. त्याला म्हणायचं तुझी आहे ना, ऐक ना, त्याला म्हणायचं डब्बा हे कर, त्याला म्हणायचं डब्बा आहे ना, डिक्कीत टाक म्हणायचं.
चप्पल घाल बाबा पहिली हिला. ए, हिला चप्पल घाल.
हा म्हणतो चॅनलला. शिवण्या, सोडते हातातलं, सोड ना.
ते सोड ना, पॅन सोड, ते सोड ना, आता नाही माकत. गणपती सांभाळते.
आलो होतं सांगायचं.
नाही बोलले मी पण. कोमलला आणायची होती ना यांनी मग असली गाडी घेऊन आली.
शिवण्या, चावी दे.
ए शिवम.
अरे सॉरी, ही पोरशी आणि का हसकी. दादा, इकडे बघ. हा बस, त्यांनी पण गाडी घेतली.
दोन तराशी दोन आहेत, ती बरं तेवढी दोनच बाजू वैतागलं दोघांना आम्ही.
ती तेच म्हणते दोनच बाजू. शिवम काय येड्यावानी करतोय का करतोय मला शिवण्या, अरे दोन्ही हट्टी येते.
ती चढली गाडी.
दोघं सारखे, एक पण माघार नाही अजिबात.
व्हिडिओ चालू.
कोण नसलं ना मग ती चांगली दोन्ही हे करणार. नाही नाही, दोघं एकत्र नाही थांबत. नाही.
घेतलेली आता आपण गाडीची डिलिव्हरी आणि आता चालू आहे घरी. चला तर आता घरी जाऊन गाडीची पूजा करायची आहे. साईडने दोन साईडला दोन फीट शेजारी साईड खाली पुसायला लागेल. खाली पुसायला लागेल, खाली.
दुई संगत त्या शिवान्या. हा लाव. हा, वाटलं बाई.
आपल्या गाडीवर पण असेच लावून टाका.
जा, झालं तो काम.